नमस्कार मंडळी, आता लवकरच आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. बाप्पाच्या प्रसादासाठी 15 दिवस टिकणारा खमंग खुसखुशीत पदार्थ बनवलाय आणि यूट्यूबवर शोधूनही सापडणार नाही अशी खास ट्रिक मी तुम्हाला दाखवली आहे. म्हणून पहिल्याच प्रयत्नात आखीव रेखीव सुंदर पदार्थ तयार होईल. इथे एका भांड्यामध्ये 1 कप मैदा घ्यायचा आहे आणि अर्धा कप बारीक रवा घ्यायचा आहे. 1 कप मैदा आणि अर्धा कप रवा दोन्हीही छान एकजीव करायचं. तुम्हाला मैदा वापरायचा नसल्यास गव्हाचं पीठ अगदी बारीक चाळणीने चाळून वापरलं तरीही चालेल. पाव चमचा मीठ घालायचंय, त्यानंतर तुपाचं मोहन घालायचंय. तर इथे आपण 1 टेबलस्पून घट्ट साजूक तूप घेतलंय. याला गरम केल्यानंतर हे 2 टेबलस्पून होईल. जर वितळलेलं साजूक तूप असेल तर 2 टेबलस्पून घ्यायचं आणि असं घट्ट साजूक तूप असेल तर 1 टेबलस्पून घ्यायचं. आता हे तूप छान कडकडीत गरम केलं, तुम्हाला मोजून सुद्धा दाखवते. टेबलस्पूनने वितळल्यानंतर मोजलं की बरोबर 2 टेबलस्पून होतं, म्हणून घट्ट असेल तर 1 टेबलस्पून घ्या आणि वितळलेलं असेल तर 2 टेबलस्पून घ्या. आता हे गरम तुपाचं मोहन यामध्ये घातल्यानंतर सुरुवातीला चमच्याने मिक्स करायचं, नंतर हाताने चांगलं चोळून चोळून पिठाला म्हणजेच मैद्याला आणि रव्याला आपल्याला हे तुपाचं मोहन छान लावून घ्यायचंय. प्रत्येक एका कणाला छान मोहन लागायला हवं. अशी मूठ वळून पाहायची, छान वळली जाते म्हणजे मोहन परफेक्ट लागलाय. आता थोडं थोडं साधं रूम टेम्परेचरचं नॉर्मल पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. मैदा खूप सैल मळायचा नाही चपातीच्या पिठा इतका आणि खूप कोरडा सुद्धा नाही, कारण यामध्ये रवा आहे. जसं जसं फुलेल पीठ थोडंसं घट्ट होईल, म्हणून मध्यम असा मळून घ्या. तुम्हाला मी सांगते मला पाणी किती लागलं. तर छान आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे. छान गोळा झाल्यानंतर बोटांच्या मागच्या बाजूने 2 ते 3 मिनिटं याला चांगलं तिंबून घ्यायचं किंवा मळून मळून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ छान लवचिक होतं आणि पदार्थ आपला तितकाच छान तयार होतो. मैदा मस्त मळून झाला. अर्धा कपमधून साधारण 1 ते 1.5 टेबलस्पून इतकं पाणी उरलेलं आहे. इतकं पाणी मला लागलं, तरीही रव्याच्या क्वालिटीनुसार तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. पुढची तयारी करेपर्यंत झाकून बाजूला ठेवू. आता आपल्याला सारण तयार करायचं आहे. तर ज्या कपने आपण मैदा मोजला सारख्याच कपने 1 कप किसलेलं सुकं खोबरं पॅनमध्ये घ्यायचं. सुकं खोबरं कपमध्ये भरताना हलक्या हाताने दाबून भरायचं, खूप वरचेवर भरायचं नाही. यामध्ये तूप वगैरे काहीच न घालता लो मीडियम फ्लेमवर सतत मिक्स करत हलकंसं तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचंय. खूप लाल किंवा ब्राऊन करायचं नाही, थोडंसं परतून घेऊ जेणेकरून काही मॉइश्चर असेल ते निघून जाईल. हे छान कुरकुरीत होईल आणि पदार्थ 15 दिवस टिकण्यास मदत होईल. मस्त असं परतून घेतलं, सोनेरी झालंय, एका ताटात काढून गार करायचं. आता इथे मी 3 टेबलस्पून काजू बदामचे काप घेतले, म्हणजे सुक्या मेव्याचे काप, त्यामध्ये थोडेसे पिस्ता सुद्धा आहे आणि 1 टीस्पून खसखस घालायची. तूप न घालता यांना सुद्धा आपण थोडेसे परतून घेऊया, जेणेकरून काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. तर काजू बदाम नसेल घालायचे तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकतात, पण काजू बदाम घातल्याने चव छान लागते म्हणून मी घातले. छान असे भाजून घेतले, हलकेसे तांबूस दिसायला लागले. यांना सुद्धा भाजलेल्या सुक्या खोबऱ्यामध्ये काढून घ्यायचे.
आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला संपूर्ण गार करायचंय, अजिबात कोमट किंवा गरम राहायला नको. सारणाचं साहित्य गार होतंय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या कपने आपण खोबरं मोजलं त्याच कपने 3/4 कप म्हणजेच 0.75 कप इतकी साखर घ्यायची. परफेक्ट गोडी येते, ना जास्त गोड होत ना फिकं होत. 2 अख्ख्या वेलची घालायच्या आणि मिक्सरला बारीक करून पिठी साखर तयार करायची. मस्त अशी पिठी साखर तयार झाली. सारणाचं भाजून घेतलेलं साहित्य संपूर्ण गार झालेलं आहे. आता यामध्ये पिठी साखर घालायची. तयार केलेली पिठी साखर या प्रमाणासाठी अगदी योग्य आहे, परफेक्ट गोडी येते. सारणाचं मिश्रण संपूर्ण गार झाल्यानंतरच पिठी साखर घालायची. खोबरं आणि ते थोडं जरी गरम असलं आणि पिठी साखर घातली तर याला पाणी सुटू शकतं, पिठी साखर विरघळू शकते, म्हणून संपूर्ण गार करायचं आणि मगच घालायचं. आता हाताने एकजीव करताना हे थोडं थोडंसं चुरून घ्यायचं. सुकं खोबरं भाजलेलं असल्यामुळे छान कुरकुरीत होतं. असं चुरून घेतलं की छान बारीक होतं. आपल्याला तळणीचे मोदक करायचे तर मोदकांमध्ये हे व्यवस्थित भरता येतं. हे मोदक एकदा केले की हवाबंद डब्यामध्ये 15 दिवस टिकतात. अतिशय खारीसारखे खुसखुशीत आणि खमंग होतात. मोदक भरण्याची आज एक छान ट्रिक दाखवणार आहे, ज्याने एकूण एक मोदक एकसारखा तयार होईल. पाकळ्या करणं अतिशय सोपं होईल. पहिल्यांदा जरी मोदक करत असाल तर परफेक्ट मोदक तुम्ही करू शकाल. यूट्यूबवर शोधूनही सापडणार नाही अशी खास ट्रिक दाखवते. सारण तयार झालं, मैदा छान मुरलेला आहे, त्याला थोडासा मळून घेऊया आणि याचे गोळे करून घ्यायचे. गोळे करताना असा लांब रोल करून घ्यायचा आणि एकसारखे गोळे कट करून घ्यायचे. असे गोळे करून ठेवले की पटापट पारी लाटली आणि मोदक भरलं, आपलं काम लवकर होतं. तर इतक्या मिश्रणामध्ये माझे छान असे गुबगुबीत 18 मोदक झाले होते. तुम्ही हलकेसे लहान केले तर 21 मोदक परफेक्ट होतील. एक गोळा घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे, म्हणजे ते कोरडे पडणार नाही. आता सुका मैदा, तेल वगैरे काहीच न लावता मध्यम जाडीची पारी लाटायची आहे. तर पीठ अगदी परफेक्ट मळायचं, जेणेकरून आपल्याला पारी लाटताना काहीच लावण्याची गरज नाही. पारी खूप जाड नको आणि खूप पातळ नको या पद्धतीची. आता मोदक भरण्यासाठी आपल्या घरात प्रसादाची अशी लहान वाटी असते ना, त्यावर ही पारी ठेवायची आणि त्यानंतर मोदक भरायचा. हातावर सुद्धा मी तुम्हाला मोदक भरून दाखवणारच आहे, पण वाटीमध्ये असा जर मोदक भरला तर भरपूर सारण यामध्ये भरता येतं. अगदी गुबगुबीत मोदक होतात. एक जरी मोदक खाल्ला ना तर मन तृप्त होतं, मोदक खाल्ल्यासारखं वाटतं. अजिबात मोदक पोकळ होत नाही. मोदक म्हणजे कसा छान गुबगुबीत, आखीव रेखीव सुंदर असावा तसाच मोदक तयार होतो. हातात मिश्रण घेतल्याने ते मिश्रण आपल्याला सांभाळत बसावं लागतं, कमी मिश्रण भरलं जातं, पाकळ्या व्यवस्थित करता येत नाही. म्हणून वाटीमध्ये आपण मिश्रण ठेवून मोदक केला की अगदी परफेक्ट होतो. पारी ठेवायची, दाबून सारण भरायचं आणि एक एक पाकळी एकावर एक आणत छान अशी चिकटून घ्यायची आणि याचं नाक व्यवस्थित बंद करून घ्यायचं. या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण वाटीमध्ये ठेवून मोदक करू शकतो. सगळेच मोदक एकाच आकाराचे, एकसारखे आखीव रेखीव आणि भरपूर सारण भरलेले होतात. एक मोदक झाल्यानंतर कॉटनच्या कापडामध्ये याला झाकून ठेवायचं, म्हणजे पुढचा तयार करेपर्यंत कोरडे पडत नाही.
आता मी तुम्हाला अजून एक मोदक भरून दाखवते. तर पारी लाटलेली आहे. पारी खूप पातळ करायची नाही, पातळ केली ना तर मोदक व्यवस्थित भरता येत नाही, फाटण्याची शक्यता असते आणि खूप जाडसुद्धा नाही. वाटीवर पारी ठेवायची, त्यामध्ये सारण भरायचं, मस्त दाबून भरपूर सारण भरता येतं. साधारण 2 चमचे सारण मावलं आणि एक एक प्लेट करायची आणि ती प्लेट व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने एकावर एक चिकटवायची आणि वाटी आपल्याला सहज फिरवता येते आणि भरभर प्लेट करता येतात. हातामध्ये व्यवस्थित इतक्या भरभर प्लेट्स करता येत नाही आणि सारणसुद्धा इतकं मावत नाही. छान अशा प्लेट्स एकावर एक चिकटवल्यानंतर याचं नाक व्यवस्थित बंद करायचं. वरती एक्स्ट्रा पीठ असेल तर थोडंसं काढायचं, खूपसुद्धा काढायचं नाही. जर नाकाचं हे पीठ आपण खूप काढून घेतलं ना तर मोदक तेलामध्ये उमलण्याची शक्यता असते. या पद्धतीने आखीव रेखीव सुंदर असा मोदक तयार झाला. आता एक मोदक तुम्हाला मी हातावर सुद्धा भरून दाखवते. हातावर भरताना जास्त सारण भरता येत नाही. मी 1 चमचा सारण भरलं. या पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. अंगठा, त्याच्या शेजारचं बोट आणि त्याच्या शेजारचं बोट अशा 3 बोटांनी आपल्याला या पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या. अंगठ्याच्या शेजारचं बोट पारीच्या मध्ये ठेवून बाहेरच्या 2 बाजूने कळ्या पाडून घ्यायच्या. आता तर इथे मी व्हिडिओ थोडासा फास्ट केलाय, जास्त वेळ जाऊ नये म्हणून, तर थोडा वेळ लागतो, पटपट कळ्या पडतात आणि यांना जवळ आणायच्या आणि नाक बंद करायचं. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही मोदक भरू शकतात. पण जर हा मोदक भरायला 1 मिनिटं लागत असेल तर वाटीत ठेवून मोदक भरायला फक्त अर्धा मिनिटं लागतो. अगदी भरभर होतं आणि याच्या तुलनेमध्ये वाटीतल्या मोदकामध्ये जास्त सारण भरता येतं आणि तो पोकळसुद्धा होत नाही, मस्त भरीव मोदक होतो. याच पद्धतीने आता मी सगळे मोदक भरून घेणार आहे. भरपूर छान असं सारण भरून मोदक झाले होते. तर इतक्या प्रमाणामध्ये माझे असे मोठे मोठे छान भरीव 18 मोदक झाले होते. अगदी थोडेसे तुम्ही लहान केले ना तर 21 मोदकसुद्धा होतील. प्रमाण अगदी अचूक आहे, पीठसुद्धा संपतं आणि सारणसुद्धा. तर सगळे मोदक या पद्धतीने करून कॉटनच्या कापडाने झाकून ठेवते. विहानसोबत गप्पा मारत मारत मग मी सगळेच मोदक केले. एका वेळेला 2-3 पाऱ्या लाटून मोदक भरून घेतले तरीही चालतात. सगळे मोदक भरून झाले. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. एक गोळा घालायचा, त्यावर भरपूर बबल्स आले पण लगेच वरती तरंगला नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. खूप कमी गरम असेल तर तेलकट होतील आणि जास्त गरम असेल तर लवकर तळतील आणि खुसखुशीत होणार नाही. आता माझी कढई मोठी आहे, तेल भरपूर आहे म्हणून मी सगळे मोदक एका वेळेला घालते. तुमचं तेल किती आहे, कढई कशी आहे त्यानुसार तुम्ही घालू शकतात. आता लो मीडियम फ्लेमवर छान असे खुसखुशीत आणि तांबूस रंगावर येईपर्यंत हे मोदक तळून घ्यायचे. मोदक तळत असताना मध्ये मध्ये त्यांना ढवळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातात. पण एका वेळेला जास्त मोदक घातले ना, मंद आचेवर ते आरामात तळले जातात आणि लवकर होतात, आपला वेळसुद्धा वाचतो. फक्त 1-1.5 मिनिटाने यांना ढवळून घ्यायचे, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखे तळले जातात. तर तुम्ही पुढे पाहालच मोदक किती खुसखुशीत होतो, अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषून घेत नाही.
तेल परफेक्ट गरम असावं आणि लो मीडियम फ्लेमवर तळायचे. हे मोदक गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवले की 15 दिवस सुद्धा टिकतात. बाप्पाच्या दर्शनाला कोणी आलं की पटकन आपल्याला हातावर प्रसाद म्हणून मोदक देता येतो, एकदा करून ठेवले का. पाहू शकतात एक 7 ते 8 मिनिटं लागले एक बॅच तळण्यासाठी. सुंदर असा सोनेरी रंग आलाय, खूप लाल करायचं नाही, आत्ताच खुसखुशीत जाणवत आहे. एक सुद्धा मोदक तेलामध्ये फुटलेला नाही. आता चाळणीवर काढून घेऊया. फक्त 2 मोदकांचं नाक वरती ना मी घट्ट दाबलं नसेल, चिमटीत व्यवस्थित केलं नसेल तर थोडंसं उमललं, पण त्या मोदकातनं सारण बाहेर आलेलं नाही, तो फुटलेला नाही, म्हणून जे नाक आहे ते सुद्धा व्यवस्थित बंद करायचं. सगळे मोदक तळून झाले, सुंदर रंग आलाय, खारीसारखे खुसखुशीत होतात. थोडेसे गार करते आणि मग दाखवते. बाप्पाच्या नैवेद्यासाठी मस्त असे हे आखीव रेखीव सुंदर सुबक गुबगुबीत तळणीचे मोदक तयार आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने करून पहा. आवाज ऐका किती खुसखुशीत झाले, फोडून सुद्धा दाखवते. अतिशय खारीसारखे खुसखुशीत होतात, अजिबात खाताना कडक लागत नाही, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेला आहे, अगदी गुबगुबीत भरलाय, अजिबात पोकळ मोदक नाहीये. तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने हे तळणीचे मोदक करून पहा. ही वाटीची ट्रिक खूप छान आहे, पहिल्याच प्रयत्नात लगेच होतील. नवशिके असाल, पहिल्यांदा करत असाल तरी सोप्या पद्धतीने होईल. करून पहा हे मोदक, चवीला अप्रतिम झाले, खुसखुशीत आहे, फ्लेवर मस्त आहे. कशी वाटली रेसिपी कमेंट करून सांगा, आवडली तर लाईक करा.